तर साधारणतः काय होतं, शेतकरी सिंचनासाठी ज्यावेळेस जातात तर आपल्याकडं खूप मोठी समस्या आहे भार नियमाची आणि दिवसा कधीच लाईट अवेलेबल नसते शेतकऱ्यांना सिंचन करण्यासाठी. रात्रीचं शेतकऱ्यांना दोन दोन वाजता पाच पाच वाजेपर्यंत जागा लागतं. तर त्याच्या
कथा_शेतकऱ्यांच्या.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. मंडळी, बदलत्या युगासोबत आज शेतीमध्ये शेतकऱ्यांना बऱ्याच प्रमाणामध्ये रात्री जाऊन शेतामध्ये पाणी भरावं लागतं, म्हणजे काय की लाईटचा असतो प्रॉब्लेम. तर असे काही प्रश्न सोडवण्यासाठी काही विविध प्रकारच्या कंपन्या काम करत असतात. त्याचपैकी ही एक कंपनी आहे सोलार पंप. हां, सोलार पंप तयार करणारी जी काही कंपनी आहे त्याच्या बाबतीत आप आपण दादांशी इथं चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार, माझं नाव बाळासाहेब कराड.
काय आपली कंपनी आहे?
आपली कंपनी बेसिकली सोलर पंप या रिलेटेड काम करते. आपली कंपनी गेली पंधरा वर्ष महाराष्ट्रामध्ये सोलर पंपिंग या क्षेत्रामध्ये काम करत आहे. जी के एनर्जी मार्केटर्स ही कंपनी आहे. आपलं हेड ऑफिस पुण्यामध्ये आहे. पी एम कुसुम योजना या योजनेमध्ये आपण आता सर्वाधिक अठरा हजारपेक्षा जास्त पंप महाराष्ट्रामध्ये बसवलेले आहेत. तर या पंपामध्ये शासनातर्फे नव्वद टक्के अनुदान दिलं जातं. शेतकऱ्यांना फक्त दहा टक्के एवढ्या रकमेवरती हा सोलर पंप देण्यात येतो.
बरं, जे दहा टक्के रक्कम जी शेतकऱ्यांना भरायची आहे आणि बाकीचे नव्वद टक्के त्यांना ते कर्ज काय म्हणतात त्याला अनुदान मिळतं, तर काय त्याची अशी एक किंमत आहे की जेणेकरून ती दहा टक्के जी आहे ती शेतकऱ्यांसाठी किती?
साधारणतः तीन एच पीचा आपण विचार केला तर दोन लाख वीस हजार रुपये ही त्या पंप सेटची पूर्ण किंमत आहे. शेतकऱ्यांना फक्त बावीस हजार नऊशे रुपये एवढीच रक्कम भरायची आहे, जी की दहा टक्के अमाऊंट होते. तसंच पाच एच पीमध्ये बघितलं तर तीन लाख बावीस हजार रुपये किंमत आहे, तर शेतकऱ्यांना फक्त बत्तीस हजार भरायचे आहेत. आणि साडेसात एच पीमध्ये चार लाख चाळीस हजार किंमत आहे, तर शेतकऱ्यांना दहा टक्के फक्त चौवेचाळीस हजार रुपये भरायचे आहेत भरायचे आहेत. बाकीचे नव्वद टक्के पूर्णपणे गव्हर्नमेंट सबसिडी देतं. ती सबसिडी डायरेक्टली शेतकऱ्यांना वजा करून ती दहा टक्के अमाऊंट तेवढीच भरायची आहे.
बरं, आता जिथं शेतकऱ्यांना फायदा वाटतो किंवा फायदा दिसल तसं शेतकऱ्यांचाच विषय नाही, प्रत्येक दुनियाभराच्या लोकांचा तोच भाग आहे की जिथं one pay one buy one get one free वगैरे अशा गोष्टी असल्या की आपण लवकर आकर्षित होतो. तर ज्यावेळेस शेतकऱ्यांनी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कॉल वगैरे केला तर त्यांना ज्या काही गोष्टी कळल्या नाही तर ते तुम्हाला सांगतील की बाबा हे कसं किंवा काय करायचं, तर त्यावरती तुम्ही त्यांना थोडंसं मार्गदर्शन करत असता का?
हो, करत असतो.
त्याच्यासाठी तुमचा मोबाईल नंबर,
त्याच्यासाठी आमचा नंबर आहे बहात्तर एकोणीस पन्नास चाळीस सेहेचाळीस.
हा कंपनी ऑफिसचा नंबर.
हो, कंपनीचा नंबर आहे.
बरं, आता बदलत्या युगासोबत तुम्ही हे जे काही गॅजेट आणलेलं आहे तर हे नेमकं शेतकऱ्यांना कशा पद्धतीचं ते फायद्याचं ठरू शकतं, थोडक्यात कसं सांगाल?
आता साधारणतः काय होतं, शेतकरी सिंचनासाठी ज्यावेळेस जातात तर आपल्याकडं खूप मोठी समस्या आहे भारनियमाची आणि दिवसा कधीच लाईट अवेलेबल नसते शेतकऱ्यांना सिंचन करण्यासाठी. रात्रीचं शेतकऱ्यांना दोन दोन वाजता पाच पाच वाजेपर्यंत जागा लागतं. तर त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी जर सोलर पंप या योजनेचा लाभ घेतला तर दिवसा सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी पार साडेपाच सहापर्यंत, आताही तुम्ही बघू शकता एवढा अंदा म्हणजे साडेपाच सहा वाजत आहेत तरी आपला हा पंप आता देखील चालू आहे. म्हणजे शेतकऱ्यांना रात्री जागण्याची गरज नाही आहे, दिवसा सिंचन करणं शेतकऱ्यांना एकदम सोपं झालेलं आहे. आणि त्यातल्या त्यात आम्ही ॲडिशनल फीचर म्हणजे काय, फोर जी स्मार्ट कंट्रोलर आहे आपला. तर शेतकऱ्यांना शेतामध्ये दरवेळी जाण्याची गरज नाही आहे. घर बसल्या शेतकरी आपल्या मोबाईलवरून ते आपला पंप चालू बंद करू शकतात.
बरं, मग आता ज्यावेळेस एखाद्या शेतकऱ्यांना हे मंजूर करून घ्यायचं आणि मंजूर झालंय किंवा एखाद्या शेतकऱ्यांनी विकत घेतलंय तर त्यांना किती दिवसाच्या काळामध्ये किंवा किती टायमामध्ये तुम्ही तिथे इन्स्टॉल करून त्यांना ती जो काही त्यांचा पंप आहे तो चालू करून देता?
बेसिकली पी एम कुसुम योजना ही एक सेंट्रल सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट दोघांच्या संयुक्त ह्याने चालणारी एक स्कीम आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांना करायचं काय असतं तर आपण जी लिंक दिलेली आहे तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये लिंक द्याच, त्या लिंकवरती जायचं आहे आणि त्यांची पूर्ण माहिती नोंदणी नोंदणी करून घ्यायची त्यांना आणि त्यांची बेसिक सातबारा आणि आधार कार्ड आणि एक पासबुकचं फोटो एवढा अपलोड करायचा आहे. त्यांचा फॉर्म तो सबमिट होतो. फॉर्म सबमिट झाला की त्यानंतर त्या फॉर्मची सरकारतर्फे छाननी होते. त्यांच्या क्षेत्रानुसार त्यांना पंप कॅपॅसिटी अलॉट होते, तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी. त्यानंतर शेतकऱ्यांनी त्यांना मंजुरीचा एस एम एस होतो. मंजुरीचा एस एम एस आल्यानंतर तेवढी दहा टक्के अमाऊंट त्यांनी भरायची आहे. दहा टक्के अमाऊंट भरली की आमचा कंपनीचा प्रतिनिधी तिथं जातो, सेल्फ म्हणजे सर्वे करून घेतो तो पूर्ण, बोर आहे का, विहीर आहे, किती फूट आहे, शॅडो फ्री एरिया अवेलेबल आहे का, या सगळ्या गोष्टी तपासून आठवड्याभरामध्ये तिथून पुढं शेतकऱ्याच्या शेतामध्ये तो पंप आम्ही इन्स्टॉल करून देतो.
मग ज्यावेळेस तुमचं हे सोलार पंप तुम्ही शेतकऱ्यांकडे लावता, इन्स्टॉल करून देता, त्यानंतर मग पुढे वॉरंटी गॅरंटी त्याच्या काय कसं ते?
हो, तर याच्यामध्ये एकदा शेतकऱ्यांनी पंप बसवला की झाला असं नाही आहे, तर पूर्ण पाच वर्ष पूर्ण पंपाची देखरेख जी आहे ती कंपनीकडे असते. तसेच जर कुठल्या कारणाने पॅनल डॅमेज झाले, चोरीला गेले तर त्याच्यासाठी आम्ही विमा पण शेतकऱ्यांना पाच वर्षापर्यंत प्रोव्हाइड करतो. म्हणजे देखरेख पण आली आणि विमा पण आला, त्यामुळे शेतकऱ्यांना पाच वर्ष पूर्णपणे निश्चिंत स सर्व्हिस मिळणार आहे.
बघा मंडळी, या सोलार पंपची माहिती या कंपनीद्वारे आपल्या चॅनलला मिळाली, ही मी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं इथं कार्य केलेलं आहे. तर हा व्हिडिओ, हे माध्यम तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात वेगळ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
कथा शेतकऱ्यांच्या.
काळी आई धनधान्य देई.